एकदम चटपटीत खमंग टेस्टी लागणारी व शरीरासाठी आरोग्यदायी असणारी कढीपत्त्याची चटणी आज आपण बनवतोय. जेवणाबरोबर अशी चटणी जर तोंडी लावायला असली ना तर जेवणाची चव अजूनच वाढते. चला तर पटकन मग याची रेसिपी पाहूयात. पण त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेल्या छान छान रेसिपीज तुम्हाला सहज पाहता येतील. अगदी कमी तेलामध्ये आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये चणा डाळ बघा 2 चमचे इथे घेतले. तर 2 चमचे चणा डाळ यामध्ये घालून थोडासा हलका कलर येईपर्यंत ही डाळ भाजून घ्यायची. जास्त लालसर होईपर्यंत नाही भाजायची आणि थोडासा हलका लालसर कलर आला की त्यामध्ये 1 चमचाभर उडीद डाळ घालायची आहे. तर उडीद डाळसुद्धा पटकन भाजली जाते आणि चणा डाळीला जरासा वेळ लागतो, त्यामुळे अगोदर मी चणा डाळ घातली आणि नंतर मग उडदाची डाळ. आता हे दोन्ही डाळी जरासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचे चांगल्या. डाळ भाजताना गॅसची फ्लेम जराशी कमीच ठेवा, नाहीतर डाळ जर करपली तर एकदम कडवट चटणी होईल. त्यानंतर इथे बघा सुकं खोबरं घेतलेलं आहे, साधारण अर्धी वाटीला थोडंसं कमी आहे आणि खोबरं मी खिसून घेतलं आहे. खिसल्यामुळे अगदी पटकन ते भाजलं जातं आणि तसंही खोबरं भाजायला काही फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे दोन्ही डाळी भाजत आल्यानंतरच खोबरं यामध्ये घातलेलं आहे. तर आता हे सगळं थोडासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही 1 चमचाभर जिरेसुद्धा घालू शकता, पण मी जिरे घातले नाहीत आणि का घातले नाहीत हे सुद्धा पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच. तर हे चांगला लालसर कलर येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे आणि आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, जरासं थंड व्हायला ठेवायचे. कढई गरम आहे आणि याच कढईमध्ये एकदम फ्रेश ताजा कढीपत्ता बघा इथे मी एक प्लेट भरून घेतलेला आहे. कढीपत्त्याची पानं चांगली स्वच्छ धुवून घेतलेत. केसांच्या सर्व समस्यांसाठी कढीपत्ता खूपच गुणकारी असतो. कढीपत्त्यामध्ये भरपूर असे गुणधर्म असतात. Iron, protein, calcium, vitamin C भरपूर प्रमाणात आढळतं आणि आपल्या डोळ्यांसाठी सुद्धा कढीपत्ता खूपच गुणकारी आहे. कढीपत्त्याची पानं एकदम कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता चांगला भाजून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते. त्यानंतर बघा कोलेस्ट्रॉल, डायबिटीज नियंत्रणात राहते. याचे जेवढे म्हणजे सांगेल तेवढे फायदे कमीच आहेत. तर खूप गुणकारी असतो कढीपत्ता, त्यामुळे कढीपत्ता आपल्या आहारामध्ये रोजचा थोडा तरी पाहिजे. आणि मुलांना हल्ली बघा कढीपत्ता असा जेवणामध्ये आला, समजा कांदे पोहे वगैरे असले तर कढीपत्ता साईडला काढून मुले खातात. त्यामुळे अशी जर चटणी बनवली ना तर अगदी आवडीने खातील. आणि चांगला भाजून घेतलेला आहे. गॅस मी आता बंद केला आहे आणि अशी पानं एकदम कुरकुरीत झालेत कढीपत्त्याची. थोडा वेळ हे असंच कढईमध्ये ठेवणार आहे, म्हणजे अजून ह्याचा कडकपणा वाढेल. तर थोडीशी अशी हाताने पानं मी चुरून घेते.
तर हे चांगलं थंड झालेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि अगोदर आपण ज्या डाळी भाजून घेतल्या होत्या त्याच प्लेटमध्ये कढीपत्ता मिक्स करून घ्यायचा आहे. हे जरासं जाडसर वाटून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर यामध्ये 2 चमचे मी लाल तिखट घालते आणि घरी बनवलेलं लाल तिखट आहे त्यामुळे ह्याला जरासा लालसर कलर कमी आहे. तर तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. 1 चमचाभर इथे बघा धने जिरे पावडर मिक्स आहे माझ्याकडे, ती 1 चमचाभर यामध्ये घातली, त्यामुळे खूप छान खमंग टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर यामध्ये जिरे मी घातले नव्हते कारण यामध्ये जिरेपूड वापरले, त्यामुळे जिरे न घालता जिरेपूड वापरलेले आहे. एक मोठा चमचाभर भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि आता हे छान असं बारीक करायचं आहे, पण जरासं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे. झाकण काढल्या काढल्या एवढा खमंग स्वाद यायला लागला ह्याचा, मस्त एकदम एवढा स्वादच एवढा भारी येतोय, तर चटणी खायला किती छान लागत असेल. बघा अशी जाडसर एकदम भरडी भरडी वाटून घेतलेले आहे. तर मला खात्री आहे की ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. एकदा तुम्ही अशी चटणी बनवून बघा, सगळ्यांना खूपच आवडेल आणि 1-2 महिने तरी आरामशीर टिकते ही चटणी. तर आता ही एका प्लेटमध्ये काढून घेते आणि नंतर एका काचेच्या भरणीत भरून ठेवायची, म्हणजे चांगली टिकते. गरम गरम भाकरी आणि ही चटणी खरंच खूप भारी लागते. भाकरीबरोबर आवडत नसेल तर चपातीबरोबर, फुलक्याबरोबर किंवा भातावरती सुद्धा खूप टेस्टी लागते. आणि वरून अगदी थोडीशी तुपाची धार घ्यायची, मस्त लागते एकदम. तर मैत्रिणींनो, कशी वाटली आजची रेसिपी? तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मग लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन पौष्टिक बनवून खात राहा. धन्यवाद.